श्री दत्त जयंती, सती अनुसूयेचे पातिव्रत्य आणि दत्त जन्मकथा. दत्त जयंती हा मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला मृग नक्षत्रावर सायंकाळी साजरा केला जातो. या दिवशी दत्ततत्व पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने अधिक कार्यरत असते. श्री दत्तात्रेय हा शब्द दत्त म्हणजे ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत असा आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा पुत्र अशा दोन शब्दांनी बनला आहे. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकरूप मानले जातात. कथेची पार्श्वभूमी. महर्षी अत्री आणि सती अनुसूया. प्राचीन काळी महर्षी अत्री हे ब्रह्मदेवाच्या मनस्तत्वापासून निर्माण झालेल्या 7 पुत्रांपैकी एक होते. त्यांची पत्नी माता अनुसूया ही अतिशय थोर पतिव्रता होती. तिच्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यामुळे तिन्ही लोक प्रभावित झाले होते. अनुसूयेच्या या तेजामुळे इंद्राला आपले आसन डळमळीत झाल्यासारखे वाटू लागले. इंद्रादी देवांना भीती वाटू लागली की अनुसूया आपल्या पातिव्रत्याच्या बळावर स्वर्गाचे ऐश्वर्य प्राप्त करेल. देवांचे गर्वहरण परीक्षण. इंद्रादी देवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विनंती केली की त्यांनी अनुसूयेचे पातिव्रत्य तपासावे आणि तिचा अहंकार, गर्व दूर करावा. त्रिदेवांनी इंद्राची विनंती मान्य केली आणि ते अतिथी भिक्षुकांचे रूप घेऊन अत्री ऋषींच्या आश्रमापाशी आले. त्यावेळी अत्री ऋषी जपतपादी अनुष्ठानासाठी आश्रमाबाहेर गेले होते. अतिथींची विचित्र मागणी. आश्रमात आल्यावर भिक्षुकरूपी त्रिदेवांनी अनुसूया मातेला त्वरित भोजन वाढण्याची विनंती केली. सती अनुसूयेने मोठ्या आदराने त्यांचे स्वागत केले. मात्र भिक्षा घेण्यापूर्वी त्रिदेवांनी एक विचित्र अट ठेवली. माते, आम्हाला जेवण वाढताना तू वस्त्रहीन, नग्न होऊन भोजन वाढावे लागेल, तरच आम्ही भोजन ग्रहण करू. अनुसूयेचे सामर्थ्य आणि कृपेचा क्षण. अचानक आलेल्या या संकटामुळे अनुसूया काही क्षण विचारात पडली. एका बाजूला अतिथी देवो भवः, अतिथी देवस्तो हे भारतीय संस्कृतीचे ब्रीद, तर दुसऱ्या बाजूला पातिव्रत्य धर्म जपण्याचे आव्हान. अनुसूयेने आपल्या पतीचे चिंतन केले. तिला खात्री होती की तिचे पातिव्रत्य सत्य आहे आणि तिने मनात विचार केला, जर माझे पातिव्रत्य खोटे असेल तर या अतिथींची मागणी पूर्ण होणार नाही, पण जर ते सत्य असेल तर माझ्या पातिव्रत्याच्या सामर्थ्याने या अतिथींना योग्य धडा मिळेल. तिने तत्काळ आपल्या पतिव्रता धर्माचे सामर्थ्य वापरले. 1. तिने एका कलशातून तीर्थ घेतले आणि आलेल्या अतिथींवर शिंपडले. 2. तीर्थसिंचन करताच तिन्ही भिक्षुकरूपी देवांचे रूपांतर तीन लहान निष्पाप बालकांमध्ये झाले. कारण एका लहान बालकाला नग्न होऊन दूध पाजणे हे मातृत्वाचे प्रतीक असते, त्यात कसलाही दोष नसतो. 3. आता ती माता झाली होती. तिने लगेच वस्त्रहीन होऊन त्या तीनही बालकांना मायेने स्तनपान करवले. 4. बालके दूध पिऊन तृप्त झाल्यानंतर अनुसूयेने त्यांना पाळण्यात झोपवले आणि अंगाई गीते म्हणायला सुरुवात केली.
पत्नींचा अहंकार भंग. इकडे पती परत न आल्याने लक्ष्मी विष्णूची पत्नी, सरस्वती ब्रह्मदेवाची पत्नी आणि पार्वती शिवाची पत्नी यांना चिंता वाटू लागली. त्यांनी अनुसूयेच्या आश्रमात येऊन पाहिले तेव्हा तिचे सामर्थ्य त्यांच्या लक्षात आले. त्यांना आपला गर्व, अहंकार दूर झाल्याचे जाणवले. त्यांनी अनुसूया मातेची क्षमा मागितली आणि तिच्याकडे आपल्या पतींना मूळ रूपात परत करण्याची विनंती केली. अनुसूयेने पुन्हा आपल्या पातिव्रत्याच्या सामर्थ्याने त्या तीन बालकांना त्यांचे मूळ रूप दिले. दत्तात्रेयांचा जन्म. त्रिदेवांनी अनुसूयेच्या पातिव्रत्याने संतुष्ट होऊन तिला वर मागण्यास सांगितले. अनुसूया म्हणाली, हे त्रिमूर्ती, तुम्ही तिघेही एकरूप होऊन आमच्या घरी पुत्ररूपाने राहावे. तिन्ही देवांनी तिची विनंती मान्य केली. ब्रह्मा अंशाने चंद्र सोमरूपात, शिवा अंशाने दुर्वास ऋषी रूपात आणि विष्णू अंशाने दत्तात्रेय रूपात माता अनुसूयेच्या उदरी जन्मले. कालांतराने चंद्र आणि दुर्वास ऋषी तपश्चर्येसाठी निघून गेले, मात्र विष्णूचे अवतार असलेले दत्तात्रेय मात्र भूतलावर राहिले. मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी याच दत्तात्रेयांचा जन्म झाला. म्हणूनच हा दिवस दत्त जयंती म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्तात्रेय हे 24 गुरूंचे पृथ्वी, अग्नी, पाणी, वायू, सूर्य, चंद्र, मधमाशी इत्यादी प्रतीक मानले जातात. ते आपल्याला शिकवतात की या चराचरातील प्रत्येक गोष्टीतून आपण काहीतरी शिकू शकतो आणि प्रत्येक जीवामध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहू शकतो. तुम्हाला आता श्री स्वामी समर्थ महाराजांची कथा, जी दत्त परंपरेतील आहे, ऐकायची आहे का? तुम्हाला जर कथा ऐकायची असेल तर कमेंटमध्ये हो असे सांगा आणि श्री स्वामी समर्थांच्या भक्तिरंगातील कथा ऐकण्यासाठी स्वामी समर्थ भक्तिरंग या चॅनलला subscribe करा.